सर्व नमनामधील मंडळी काम करणारे तयार होतात आहे वेगवेगळ्या पात्राने. बघताय सर्वजणांची गडबड किती चालू आहे. बाबांचं वय त्र्याहत्तर आहे. या वयामध्ये आहे ना ते आज तुम्हाला मावशीचं काम करणार आहे, तर नक्की बघा. प्रकाशांना हे एक चांगल्या प्रकारे वेशभूषा आहे ना स्त्री पात्राची एकदम पद्धतशीर अशी तयार करतात, कारण ते खूप वर्षापासून त्यांचं हे काम पार पाडत आलेलं आहे. तर मंडळी अशा प्रकारे ना तुम्हाला आज एक जुन्या पारंपरिक पद्धतीचं नमन पाहायला भेटणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आता सर्व तुम्ही पाठीमागे बघताय माझ्या गडबड चालू आहे इकडे, सर्व मेकअप वगैरे होते, तयारी होते. तुम्हाला आहे ना हे सर्व मंडळी तयार झाली ना की एकदा मी दाखवणार आहे सर्व पात्र तयार झाल्यानंतर, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर मंडळी आज आहे ना आपल्या गावामध्ये शिमगोत्सवानिमित्त पालखी आपली वरती आलेली आहे. ते जुने ग्रामस्थ यांचं नमन आहे. इकडे बघताय अर्जुन बाबा झारकरी तयार होतात आहे. या साईडला मेकअप होते, खेळे वगैरे. बाबा काय करतात आहे आज? मावशीचा कणबटे बाबा आहे ना आज मावशीचा रोल करणार आहे खूप वर्षानंतर, होय ना, बऱ्याच वर्षानंतर. काय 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 करणार? ओके, खेळले आहेत इकडे वाकडा सुद्धा ना. बाबा तुम्हाला बऱ्याच वर्षाने तुम्ही काम करताय, म्हणजे काय तुम्हाला अनुभव, म्हणजे आता काय येतोय आज? खूप वर्षांनी तुम्ही आता काम करताय नमनामध्ये. हम्म, हौस आहे. बाबांचं वय त्र्याहत्तर आहे. या वयामध्ये आहे ना ते आज तुम्हाला मावशीचं काम करणार आहे, तर नक्की बघा. गावकर बाबा आहेत ना आज मृदुंग आणि रावण पण मस्त नाचवतात ते, तर तुम्हाला पाहायला भेटेल आज. मेकअप होते तयार इकडे. संदीप अण्णा आहे ना जुने कलाकार आहेत आणि ते गण सादर करणार आहेत आज. खूप वर्षामध्ये, किती वर्ष आता?
आता चार पाच वर्षानंतर.
चार पाच वर्षानंतर. एक वेगळी फिलिंग आहे ना एवढ्या मोठ्या मोठ्या.
हो, वेगळी आपली म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण अं, अं, वयाच्या सात आठ वर्षापासूनच या नमन कलेमध्ये मी उतरलेला आहे.
हां हां बरोबर.
गणापासून सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला गणच मी सादर केलेला आहे.
बरोबर. या साईडला आपले मृदुंग आहे ना तयार होतात आहे. अण्णा व्यवस्थित सेटिंग करतात आहे मृदुंगाची. बाबा आहेत ना आज गवळण नेसायचं बोलतात आहे सर्वजण, गवळण नेसा तुम्ही, तर बघूया काय करताय. <laughs> बघतात आहे आरशामध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय सर्व कलाकार आहेत ना साठीच्या वरती आहेत, म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे सर्व आज मंडळी तयार होतात आहे नमन करण्यासाठी. एक वेगळा माहोल आहे, भारी मजा येणार आहे नमन बघायला. गवळण तारा विश्वासांना आहेत ना एक चांगल्या प्रकारे गवळणीचं काम करतात. हे खूप वर्षांनी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. गवळणीचं भारी काम करतात. प्रकाशांना हे एक चांगल्या प्रकारे वेशभूषा आहे ना स्त्री पात्राची एकदम पद्धतशीर अशी तयार करतात, कारण ते खूप वर्षापासून त्यांचं हे काम पार पाडत आलेलं आहे. क किती पण असू दे गडबड किंवा काही असेल तर ते एकदम पद्धतशीर असं आहे ना ते तयार करणार. आणि ह्या बाबतीत आहे ना खूप माहीर आहेत याच्यामध्ये. आणि तुम्ही अण्णा मावशीचं पण काम करायचे ना पहिले, मावशीचं मावशीचं पण काम उत्कृष्ट करायचे. चला तयार करतात इकडे गवळण. बाबांना आहे ना इकडे आता तयार करतात आहे, साडी नेसवत आहेत गवळणीची. या साईडला मुर्दुंग पण आपले लागलेत, आता तयार झालेत, तेच करतात आहे. सर्व नमनामधील मंडळी काम करणारे तयार होतात आहे वेगवेगळ्या पात्राने. बघताय सर्वजणांची गडबड किती चालू आहे. एक वेगळी फिलिंग असते ह्या वयामध्ये पण काम करण्याची. सर्व कलाकारांचे ना मेकअप झालेले आहे, आता ड्रेसअप चालू आहे. तर मंडळी तुम्ही बघताय समोर रोहितचे बाबा रघुनाथ बाबा आहेत ना, आज गवळीचं सादरीकरण करणार आहे. बघा मस्त असे तयार झालेत. त्या साईडला बघताय बाबा आहे ना पूर्ण तयार झालेत, एकदम तयार करत होते. हा भारी वाटत आहे. मेकअप जवळच होते. चष्मा नको लावू, चष्मा लावताय बाबा आहेत ना बहुतेक तयार झाले. समोर बघताय आमच्या कळंबडे बावकीतील जास्त वयामध्ये बघा, हे बघताय मेकअप वगैरे केल्यानंतर बाबा किती एकदम एक स्त्री पात्र बोलतात ना तयार झाल्यानंतर असे भारी दिसतात. हे बघा खतरनाक मेकअप केलाय आणि पूर्ण लुक पण बघा कसा वाटतंय, जबरदस्त. आज आहे ना तुम्हाला एकदम जुन्या पारंपरिक पद्धतीचं एकदम जुन्या कलाकारांचं नमन पाहायला मिळणार आहे. तर आता थोड्या वेळाने नमन चालू होणार आहे. आता हा व्हिडिओ मी इथे थांबवतो, तुम्ही नमनाचा व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा.